कॉन्फरन्स म्हटलं तर पाच मिनिटात संपेल पण जो मुद्दा मी आपल्या माध्यमातून जनतेसमोर नेऊ इच्छितोय तो जनतेच्या भवितव्याच्या देशाच्या लोकशाहीच्या भवितव्याचा आहे आणि तो अत्यंत महत्वाचा आहे म्हणूनच मी आपल्याला आज इकडे येण्यासाठी थोडीशी एक तसदी दिलेली आहे आपण सगळेजण जाणता आज आहे नऊ तारीख नऊ जानेवारी उद्या आहे दहा जानेवारी सुप्रीम कोर्टात जी जी काय आमची केस सुरू आहे मी दसऱ्याच्या माझ्या भाषणात सुद्धा म्हटलं होतं ही केस केवळ आमच्या पुरती नाही आहे तर ही केस किंवा हा जो काय खटला आहे किंवा हे जे काय प्रकरण आहे ते देशामध्ये लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही हे ठरवणारा हा निकाल असणार आहे आणि आपण पाहतात की साधारणतः गेले दीड दोन वर्ष त्याच्यावरती चर्चा चरवाण सुनावण्या साक्षी म्हणा किंवा उलट तपासण्या फेर तपासण्या सुरू आहेत साधारणत गेल्या एप्रिल किंवा मेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपलं निरीक्षण किंवा आदेश देताना एक टाइम टाईममध्ये याचा निकाल लावावा अशी एक सूचना महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांना ट्रायब्युनल म्हणजे लवाद म्हणून केली आता या रिजनेबल टाईमला काही आगापीच्या किंवा असं काही त्यांनी मर्यादा टाकलीच नव्हती त्याच्यानंतर गेल्या एकतीस डिसेंबर ही त्यांनी तारीख शेवटची दिली होती ज्या पद्धतीने ही एकूण सुनावणी चालली होती त्यांच्या समोर तेव्हाच आमच्या लक्षात आलेलं की हा वेळकाडूपणा चाललेला आहे एकतीस डिसेंबर जवळ आल्यानंतर अचानक लवादाने सांगितलं आम्हाला वेळ वाढवून पाहिजे आणि ती वेळ सर्वोच्च न्यायालयाने कारण हा अधिकार त्यांचा आहे दहा जानेवारी पर्यंत दिली आता उद्या दहा जानेवारी माझी अशी अपेक्षा आहे की उद्या दहा जानेवारीला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनटं आणि एकोणसाठ सेकंदापर्यंत ते वेळ खेचतील आणि त्याच्यानंतर सुद्धा आणखीन वेळ काढूपणा करण्याचा ते प्रयत्न करतील हे सगळं जरी अपेक्षित असलं तरीही एक गंभीर गोष्ट आम्ही सर्वोच्च न्यायालयात नमूद केलेलीच आहे ती आज आपल्या माध्यमातून मी जनतेच्या न्यायालयात नमूद करू इच्छितो असं आजपर्यंत कधी झाल्याचं माझ्या तरी ऐकवत नाही आणि हे उघड उघड घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये लवाद म्हणून आपल्या विधानसभेचे अध्यक्ष महोदय तिकडे जे काही बसलेले आहेत त्यांनी दोन वेळेला मग ते इलिगल असतील काही असतील पण मुख्यमंत्री यांना घरी जाऊन ते भेटले एकतर विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना असं जाऊन भेटू शकतात का हा भाय वेगळा झाला पण आता ते ज्या भूमिकेत आहेत त्याचा अर्थ असा की न्यायमूर्तीच आरोपीला जाऊन भेटलेत आणि एकदा नाही दोनदा तालपर्वाकडे तर भेटलेलेच आहेत पण हे आणखीन काही ही शेवटची संधी म्हणून ही तीस ही, ही काय तारीख आहे अठरा ऑक्टोबरच्या सुमारतली आहे आणि ही भेट कधी झाली होती हां आजारी नार्वेकर अचानक वर्षावर म्हणजे दोन वेळा आतापर्यंत आरोपीला भेटलेले आहेत आरोपीला ते भेटतात इकडे न्यायमूर्ती आणि आरोपी आरो दोघांचे फोटो आहे त्याच्यामध्ये कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत आम्ही त्यांच्यावरती अपात्रतेचा गुन्हा किंवा खटला दाखल केलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आता हे जर न्यायमूर्ती आरोपीला घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी हा एक महत्वाचा प्रश्न आहे आज मी आपल्याकडे येण्यापूर्वी आपल्या राज्यातले ज्येष्ठ कायदेतज्ञ उल्हास बापट यांनी आज लोकशाही चॅनेलला कदाचित आपल्याही चॅनेलला मुलाखत दिली असेल त्यांनी यांचं त्यांचं मत नोंदवलेलं आहे ते मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला सांगतोय की आपण आवर्जून ते पहा यूट्यूबवरती ते आहे लोकशाही चॅनलवरती उल्हास बापट ह्या ज्येष्ठ कायदेतज्ञांनी कायदे अभ्यासकांनी आपलं मत हे मांडलेलं आहे ह्या विषयावरती आणि त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या खटल्याचा निकाल खरं म्हणजे दोन महिन्यात लागायला पाहिजे होता त्याला दोन वर्ष लागत आहेत याच्यामध्ये हा वेळकाडू पण आहे वेळकाडू पण आहे आणि त्याच्या पुढे ते असं म्हणत आहेत की कदाचित अध्यक्षांवरती म्हणजे लवादांवरती एक तर दबाव असेल किंवा ते त्या याला म्हणजे तेवढे कार्यक्षम नसतील याच्यापैकी एक अर्थ काढू शकतो एवढा वेळ खेचत खेचत चाललेत थोडक्यात काय कि हो की ज्या पद्धतीने या सगळ्या केसची हाताळणी चालू आहे याच्यामध्ये आता लोकशाहीचा खून होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाला आम्ही विनंती तर केलेलीच आहे त्यांच्या समोर हे यांच्या ज्या काही भेटीगाठी आणि उघड उघड होत आहेत आरोपीला भेटतात उघड उघड न्यायमूर्ती आरोपीला भेटतात हे उघड उघड भेटतायत तर जो न्यायमूर्ती आरोपीला भेटू शकतो ते उद्या त्यांच्याकडनं काय निकाल लागेल याची कल्पना जनतेला आली असेल आम्ही शेवटी जनतेच्या न्यायालयात लढणारी लोक आहोत सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा आमची हीच विनंती आहे की हे सगळं डोळ्या देखत घडतंय डोळ्या देखत घडतंय आपण सर्वोच्च आहात एक एक व्यक्तींची एक ओळख असते आजसुद्धा न्यायमूर्ती म्हटल्यानंतर रामशास्त्री प्रभुणे यांचं नाव येतं महाराष्ट्रातलं रामशास्त्री प्रभुणे सुद्धा असेच होते कणखर होते सत्ताधाऱ्यांपुढे झुकले नव्हते आणि त्यावेळेला मला असं वाटतं राज्यसभा वगैरे हा प्रकार नसेल म्हणून त्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता न्याय धर्माला जागून तो न्यायनिवाडा केला होता आमची अपेक्षा आणि आशा सर्वोच्च न्यायालयाकडे तर आहेच आणि त्याच्या बरोबरीने जनतेच्या न्यायालयाला सुद्धा आम्ही ही गोष्ट निदर्शनास आणू इच्छितो खरं म्हणजे हा निकाल आणि ही केस सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिले होते अनिल मला वाटतं आपण सांगा म्हणजे जनतेला कळू द्या की उद्या जर का काही वेळावाकडा किंवा वेळावाकडा अपेक्षित निकाल हा जर का दिला तर याच्यामध्ये खरं काय आणि खोटं काय हे जनतेला सुद्धा ठरवता म्हणून मी तुम्हाला सांगतो जरा तुम्ही त्याच्याबद्दल नीट विस्ताराने सांगता आपल्याला माहितच असेल मे दोन हजार तेवीस मध्ये जे डिस्क्वालिफिकेशन पिटिशन आम्ही फाईल केलं होतं आणि सुभाष देसाई साहेबांनी जो अर्ज केला होता यावर सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला होता या निकालात काही प्रमुख मुद्दे दिले होते आणि सुप्रीम कोर्टाने हे प्रकरण अध्यक्षांकडे सुपूर्त करताना या सगळ्या चौकट घातली होती आणि ह्या चौकटीच्या आतमध्ये हा निकाल सुप्रीम कोर्टाला अपेक्षित होता आणि हे चौकटी घालताना जे मुद्दे सुप्रीम कोर्टातने त्या पिटिशनला कारण हे पिटिशन सात ते आठ महिने चाललं आणि प्रत्येक गोष्टीवर तिकडे सविस्तर चर्चा झाली तिकडे सविस्तर युक्तिवाद झाला आणि सगळ्या युक्तिवादानंतर सुप्रीम कोर्टाने जे मुद्दे अधोरेखित केले होते केवळ त्याच मुद्द्यावरती लवादाने फक्त विचार करून निर्णय देणं अपेक्षित आहे आणि म्हणून हे मुद्दे पुन्हा एकदा आपल्यासमोर सांगतो सुप्रीम कोर्टातने जे निकालाचे मुद्दे दिले होते त्याच्यात एकशे एकोणीस नंबरला जो मुद्दा होता ज्याच्यामध्ये भरत गोगावलेंची प्रतोत्पदी केलेली नियुक्ती बेकायदेशीर असं म्हटलं होतं शिंदे गटाच्या मंजूर केलेल्या ठरावाची दखल घेतली परंतु राजकीय पक्षाने अधिकृत केलेला नक्की प्रतत कोण हे तपासण्याचा एकदाही प्रयत्न केला नाही अशा परिस्थितीत अध्यक्षांनी राजकीय पक्षाच्या नियमांच्या आधारे स्वतंत्र चौकशी करून शिवसेना पक्षाने अधिकृत केलेल्या प्रतोदाची ओळख करून घ्यायला हवी होती त्यामुळे अध्यक्षांनी तीन जुलै दोन हजार बावीस रोजी नियुक्त केलेल्या श्री भरत गोगावले यांची प्रत्योपदी केलेली नियुक्ती ही बेकायदेशीर आहे आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की प्रतोत कोण हे ठरवणं गरजेचं आहे पण त्याच्याबरोबरच त्यांनी हे पण म्हटलं होतं की हे बेकायदेशीर आहे आता फक्त लवादाला हे तपासायचं होतं की हे कायदेशीर म्हणजे बेकायदेशीर आहे हे कशाच्या आधारावरती आहे कारण ज्या वेळेला फूट घडली त्यावेळेला पक्ष कुठला होता त्यावेळेला त्यांचा प्रतोद कोण त्या होता हे तपासायचं होतं आणि त्यामुळे एकदा जर प्रतोदाची नेमणूक सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवलेली आहे आता आम्हाला उद्याच्या निकालात बघायचं आहे की त्याच प्रतोदाला हे लवाद सुप्रीम कोर्टाचे आदेश डावलून त्याला कायदेशीर करणार आहेत का नंबर एक दुसरा नंबर आहे दोनशे बावीस ज्याच्यामध्ये अजय चौधरी यांची गटनेता म्हणून जी शिवसेना पक्षाने नेमणूक केली होती ती त्यांनी वैध ठरवलेली आहे म्हणजे पक्षाचा गटनेता हा देखील त्यांनी वैध ठरवलेला आहे म्हणजे गटनेता आणि व्हीप या दोघांनाही सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली आहे त्याचबरोबर त्यांनी असं पण म्हटलेलं आहे की उपाध्यक्षांच्या समोर दोन गट पडल्याचे कोणतेही पुरावे नसल्यामुळे ठरावावर कुठली शंका घेतली नाही ठरावट ही ठाकरे यांची पक्षाध्यक्ष म्हणून सही केलेली आहे व प्रतोद व गटनेते निवडाचे सर्व अधिकार दोन हजार एकोणीस साली श्री ठाकरे यांच्याकडे देण्याचा ठराव करण्यात आला होता याचा अर्थ असा आहे की ठाकरे यांनी शिवसेना पत्रव्यवहार केला होता त्यामुळे उपाध्यक्षांनी श्री चौधरी यांची एकनाथ शिंदे यांच्या जाली केलेली निवड ही वैध ठरते हे सुप्रीम कोर्टाचं ऑब्जेक्शन आहे ऑब्झर्वेशन आहे हे आमचं नाही आहे आणि जेव्हा सुप्रीम कोर्ट एखादं म्हणतं एखादी गोष्ट अधोरेखित करून पाठवतं त्यावेळेला लवादाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरती किंवा ऑब्झर्वेशनवरती त्याच्या वेगळा निर्णय देता येतो की नाही हे उद्याच्या निर्णयात आम्हाला बघायचंय की काय होणार आहे एकशे तेवीस नंबर बावीस जून दोन हजार बावीस रोजी केलेला ठराव हा विधिमंडळ पक्षातील एका गटाकडून करण्यात आला होता व अध्यक्षांनी कोणतीही शहानिशा न करता राजकीय पक्षाच्या इच्छेविरोधात परिशिष्ट दहाच्या अगदी विरोधात होता त्यामुळे अध्यक्षांनी शिंदे यांची केलेली निवड ही अवैध ठरते हे सुप्रीम कोर्टाचं ऑब्झर्वेशन आहे हे सुप्रीम कोर्टाने म्हटलेले आणि सुप्रीम कोर्टाने हे म्हणताना पूर्ण युक्तिवाद ऐकलाय दोन्ही पक्षांचा आमचा देखील विरोधी पक्षाचा देखील आणि शेड्यूल टेन मध्ये हे बसत नाही हे सुप्रीम कोर्टाने अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे त्याचबरोबर पक्ष निवडणूक आयोगाने पक्ष कुठला ठरवायचा याच्या बाबतीत देखील स्पष्ट सूचना दिल्या होत्या त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की आयोगाने संघटनेतील बहुमत घटना व इतर चाचण्यांचा देखील आधार घेतला होता यायला हवा हो आहे म्हणजे याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला देखील सांगितलेलं आहे की पक्ष कोणाचा थरो थरो ताना हे ठरवता ठरवणं त्यांना या ज्या काही त्याचे जे काही मेजर्स आहेत ते सगळे तपासून घेतले पाहिजेत हे न करता ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत उद्याच्या निकालामध्ये आम्हाला अपेक्षित आहे किंवा सुप्रीम कोर्टाच्या बाबतीतला जो निर्णय जनतेसमोर आलेला आहे सगळ्या जनतेला अपेक्षित आहे की त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईनच्या प्रमाणे हा निर्णय व्हावा आणि म्हणून शेड्यूल टेन ज्याच्या आधारावरती टू वन ए टू वन बी याच्या खाली ज्या पिटिशन्स होत्या या दोन्ही पिटिशन्स मध्ये दहाव्या अनुसूचीचं उल्लंघन झालेलं आहे आणि म्हणून आमची अशी अपेक्षा आहे किंबोना महाराष्ट्रातील जनतेची अशी अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन प्रमाणे हा निर्णय व्हावा परंतु काल साहेबांनी जसं सांगितलं दोनदा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला अध्यक्ष जातात अध्यक्ष कधी मुख्यमंत्र्यांच्या जा भेटीला जात नाही अध्यक्षांना जर बोलवायचं असेल तर ते मुख्यमंत्र्याला बोलवतात त्यांचं स्वतःच जरी कुठलंही काम असेल कदाचित असं सांगितलं जात आहे की माझ्या मतदारसंघातली कामं मतदारसंघातली कामं बंद आढावा होत नाही त्याच्यासाठी अधिकाऱ्यांना बोलावं हो लागतं मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रम सूचीमध्ये एक कार्यक्रम लिहिला जातो की आज यांच्या यांच्या मतदारसंघातील बैठकींचा आढावा आहे अशी कुठलीही नोट किंवा अशी कुठलीही सूची किंवा अशी कुठलीही त्याचा कार्यक्रमाचा तपशील काल जाहीर झाला नाही या दोन्ही बैठका गुप्त झालेल्या आहेत त्याच्यामुळे आता जसं साहेबांनी सांगितलं की आरोपीच कारण हे आरोपी आहेत सोळा नंबरमध्ये यांचा नंबर एक आहे सोळा जणांच्या विरोधात ज्या मी पिटिशन केलं त्याच्यात यांचा नंबर एक आहे त्याच्यामुळे त्याच्यातलेच आरोपी ज्या वेळेला भेटायला जातात तर त्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरती प्रश्नचिन्ह उभं आहे साहेबांनी जसं असं सांगितलं की महाराष्ट्राच्या जनतेला हे तर मी पूर्णपणे सविस्तर सगळे मुद्दे सांगितले नाहीत परंतु जे मुद्दे उद्याशा निकालात अपेक्षित आहेत जे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे तेवढ्या मुद्द्यांचा फक्त आम्ही उहापोह केलेला आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे उद्याचा निर्णय होईल